काय वाटतंय, कुणाची हवा आहे?
बीजेपीची हवा आहे.
ते रोड बनवले, रस्ते बनवले, चालूच आहे त्यांचं करणं.
महिलांसाठी काय केलं?
आम्हाला घरकुल दिले ना त्यांचे.
पहिले बापूजीच होते ना मग नगरसेवक, त्यांनी भरपूर कामे केले.
बीजेपी येणार इथे.
बीजेपी का असं वाटतंय बीजेपी?
कामं तेवढे चांगले केले त्यांनी.
मग काय, मग पॅनलच चालेल असं वाटतं?
पॅनलच चालायला पाहिजे.
पॅनलच चालायला पाहिजे.
गुलाल पॅनल कमळच पडत.
कल्याणी ते आंबळकरनी रोड केले, आम्हाला रोड अजिबात नव्हते व्यवस्थित. रोड कल्याणी ताई.
हवा तर अजून काही सांगता येणार नाही भाऊ. शक्यतो भाजपची असतात.
भाजपचे.
काय सांगता येणार, अटीतटीची निवडणूक अटीतटीची.
काय वाटतंय, कुणाची हवा आहे?
बीजेपीची हवा आहे.
का बरं?
का बा, काय कामं चांगलं करतात.
बर, कुठला उमेदवार?
चारी.
चारी.
हो.
कोण कोणते उमेदवार उभे आहेत, नाव सांगा.
आकाश शिंदे आहे, राजू पवारची बाई आहे आणि एक अंपडकर आहे आणि एक कोण आहे रे? गिरीश परदेशी.
बर बर
तिघी छान उमेदवार आहेत. काही प्रॉब्लेम नाही, मवाडीसाठी एकदम
काय कामं केलीत मोहाडीसाठी त्यांनी?
मवाडीसाठी बीजेपीने कामं केली.
बर, काय अपेक्षा काय आहेत तुमच्या?
नाही, अपेक्षा काय तेच ते सगळं झालं आता पुतळा बी झाला शिवाजी महाराजचा, ते बी खूप चांगलं झालं आणि पुढे करतील अजून.
पुढं सुधारणा व्हाव्यात.
आंपळकरी बाई, कल्याणी बाई. त्यांनी बी कामं केले.
काय काय केले?
ते रोड बनवले, रस्ते बनवले, चालूच आहे त्यांचं करणं. असं काही नाही बुवा, करता येते बी काम.
आकाश शिंदे.
आकाश शिंदे का बरं?
त्यांचे काम केलेले नाही इथं पहिले.
काय कामं केली?
काही बी रोडात ना काही बी ते सांगते करतात ना ते.
होय, तुमच्यासाठी काय केलं, महिलांसाठी काय केलं?
आम्हाला घरकुल दिले ना त्यांचे.
घरकुल दिलं, मिळालं तुम्हाला?
मग.
तुम्हाला मिळालं का? कोण कोण होईल नगरसेवक, काय वाटतंय?
आकाश दादा.
आकाश दादा, घरकुल दिलं म्हणून?
नाही, भरपूर कामे केले.
काय कामं केली?
गणाय पाणी टाक्या टुक्या, घरे बांधले सर्व.
हा हा हा
बीजेपीची हवा आहे. हे चार उमेदवार ग्राउंड लेवलचे आहेत. चारींचा लोकांशी कॉन्टॅक्ट चांगला आहे. पवारांचा बी चांगला आहे, शिंदेचा बी चांगला आहे.
दोन उमेदवार गावाबाहेरचे आहेत, तर त्यांचा संपर्क असतो का?
हो, आता धीरज परदेशी हे बी ग्राउंड लेवलचे माणूस आहे. त्यांचं 2 वर्षात येणं जाणं आहेच भाऊ आमच्या गावात. का आंबटकर यांचं बी चांगलं कॉन्टॅक्ट आहे. आणि आकाश हा युवा नेता आहे. आणि सगळ्या गावांची इच्छा आहे की युवा युवा पिढीला युवा नेता भेटायला हवा, ही इच्छा आहे बुवा गावाची आणि बाहेरची बी.
कुठल्या मुद्द्यांवर निवडणूक होईल, काय वाटतंय?
विकासाच्या तरी मुद्द्यावर होईल की गावात रोड वगैरे, पाण्याची सोय पहिल्यापासून आहे. त्याच्यानंतर रोडची बी चालू आहे भाऊ, रोड वगैरे भागात झाले आमच्या. नंतर शिवाजीचा पुतळा झाला. बाकी भरपूर कामं आहेत भाऊ विकासासाठी.
कोणी कामं केली जास्त?
जशी बापूजींनी केलेले आहे काम आहे असं.
बापूजी यायला पाहिजे बा आमचं काका आहे ना आमची, यायला पाहिजे बा आमचे काका.
बरं, आणि काय काय कामं केली?
रोडांची टाकी वगैरे ना सगळं इकडे तिकडे सगळं त्यांनीच केलंय पहिले.
हा हा
सगळे पहिले बापूजीच होते ना मग नगरसेवक, त्यांनी भरपूर कामे केले.
हा, इकडे.
काय कसं आहे वातावरण, निवडणुका लागल्यात?
चांगलं छान आहे ना, कार्यकर्ते चांगले, बीजेपी येणार इथे.
बीजेपी? का असं वाटतंय बीजेपी?
कामं तेवढे चांगले केले त्यांनी.
कामामुळं?
कामामुळे भरपूर कामं झाले मोवाडीत.
पण समोर समोर पण दोघ जण आहेत की समोरच्या पॅनल मध्ये स्ट्रॉंग.
त्यांनी बी केलंय कामं, ठीक आहे. त्यांनी चांगले केले बीजेपीने.
कोणी काम? बर बर
भरपूर चांगले कामं केले.
मग कसं पॅनल टू पॅनल चालेल?
Panel to panel.
चारही उमेदवार.
चार उमेदवार यायला पाहिजे.
पुजारी पण उभे आहेत की ते जोगी?
आणि त्याचा चारच आमने सामने कोण सर्व सारखं आपण म्हणू शकत नाही ना, कोण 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 मतदान देईल कोण.
हा हा पण काय लोकांचं काय कल आहे, लोक काय म्हणताय की कोणाला मतदान करतील असं वाटतं तुम्हाला जास्त?
आता बीजेपी चालेल सर.
बीजेपी चालेल, कमळ चिन्ह बघून.
हो. फुल.
देवेंद्र फडणवीसांची सभा झाली काल.
हो.
होते का सभेला तुम्ही?
आपण काम.
मोवाडीला काहीतरी प्रोजेक्ट देणार आहेत म्हटले ते.
देतील ना, खबर देणार ना, चारही उमेदवार चांगले आहे.
तिथं भाषणात नाव घेतलं की मोवाडीचं?
हो.
त्यांनी
घेतलंय ना.
मग प्रोजेक्ट येतील असं वाटतंय भाजपाकडून? भाजपाच सत्ता आली तर काहीतरी प्रकल्प येतील, विकास कामं होतील.
येतील. येतील ना. इथे ना प्रकल्प येते ना, अनुभव बोलले मोवाडीत करू आम्ही कच्च्या इथे बोलले होते आम्ही.
हा हा एक झाले म्हणजे दोन्ही उमेदवार.
दोघे उमेदवार एकत्र आले ना, खूप छान झालं.
हा हा गाव खुश आहे त्याच्यामुळे.
खुश आहे.
आता काही निवडणुकीत वाद होणार नाहीत असं वाटतं?
नाही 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 होणार.
मग काय, मग पॅनलच चालेल असं वाटतं?
पॅनलच चालायला पाहिजे.
पॅनलच चालायला पाहिजे.
गुलाल पॅनल कमळच पडेल.
पडेल.
हो.
बर, काय वाटतंय कोण येईल निवडून?
आकाश शिंदे.
का बरं?
चांगला काम म्हणजे काम करणार आहे.
काय कामं केली?
आता उभा राहतोय ते, त्यांच्या वडिलांनी पण कामे केले.
कल्याणी त्या प्रकारने रोड केले, आम्हाला रोड अजिबात नव्हते काय रस्ते. रोड कल्याणी ताईंनी केले.
आधी सुधारणा नव्हत्या रोडच्या त्या?
नाही, आधी काही सुधारणा नव्हती आमच्या कॉलनीत. 25-30 वर्षाला अजिबात सुधारणा, नुसते काळ्या मातीचं वावर होतं इथं, काही सुद्धा सुधारणा नव्हतं. पण सगळं म्हणजे दोघी बी आपलेच आहे, दोघांनी सुधारणा केलेलं आहे. याच्या पुढे लक्ष द्यावं कोणी पण या निवडून, पण परिसर आपण घरात म्हणतो पण परिसर चांगला पाहिजे आपल्याला असं.
इलेक्शन लागले.
हा, मग काय बोलायचं?
काय वाटतंय तुम्हाला, कुणाची हवा आहे इकडं?
हवा तर अजून काही सांगता येणार नाही भाऊ. शक्यतो भाजपच येईल असं.
भाजपचे का भाजप येईल असं वाटतंय?
आता त्यांची सत्ता आहे वर बिन खाले बी सर्वीकडे.
केंद्रात पण राज्यात पण.
हा.
त्याच्यामुळे इथं पण भाजपला जास्त
म्हणजे बघ ग्रँड मिळायला पाहिजे ना. आजकाल लोक काय मग ग्रँड दुसरं सरकार आलं म्हणजे असं.
हा हा विकास कामं कमी होतील असं वाटतंय.
विकास कामं कमी होतं ना.
काय कुठल्या मुद्द्यांवरती होईल असं वाटतंय मुलं निवडणूक? म्हणजे विकासावर होईल का दुसऱ्या हिंदुत्वावर होईल, कशावर होईल असं वाटतंय? प्रचार कसा करतायत इथं लोक?
त्याच्यावर प्रचार करताय, विकासावर भर देत आहे.
बर बर, भाजप विकास करेल असं वाटतंय. मागची 5 वर्ष होती की सत्ता भाजपची, झालीत कामं?
भरपूर काम झाले, मोवाडीत झाले, मी बाकीचं काही सांगत नाही.
हा, मोवाडीत झाली. बर बर बर. 4 उमेदवार आहेत आता भाजपचे, शिंदे आहेत, अंपळकर आहेत.
मोवाडीचे 2 आहे आमचे, 2 तिकडचे.
हा, 2 पलीकडल्या भागातून आहेत, 2 इकडे आहेत.
आकाश कमळ असेल, कमळ असेल.
का बरं कमळ येईल?
कमळाने आता सगळीकडे ते चालू आहे, कमळाचे कामकाज चांगले आहे सगळीकडे, सगळं काही काम केलेले
तुम्हाला जेव्हा अडचणी असतात तेव्हा येतात का ते?
कारण कमळाची कामगारी पण चांगली आहे, वरती पण चांगलं आहे, सगळ्यांचे कामकाज चांगलं.
बर बर. महिलांसाठी काय केलं?
लाडकी बहीण योजना केलेली आहे, परत भांड्यांचा फॉर्म भरला, गरीब महिलांसाठी काही बारीक बारीक योजना आहे त्या केलेल्या आहेत, शिलाई मशीनच्या योजना आहे
सर्व दिले नाही.
बर बर बर. आणि काय अपेक्षा काय आहेत पुढं तुमचं, जर भाजप निवडून आलं तर काय वाटतंय?
करतील ना अजून काही काही सोय बायांसाठी.
काय करावे पण?
काय करतो आता, ते अपेक्षा ते करतील पूर्ण, सांगितलंय त्यांना, विकास करतील.
मोवाडी गावाचा विकास पाहिजे अजून चांगला काहीतरी, जे मोवाडी गावामध्ये काही रस्ते बाकी आहे, काही काम बाकी आहे.
बाकीचे 3 सुद्धा
कल्याणी, पुष्पा
चारही यायला पाहिजे.
सब बीजेपीच्या आघाडीवर आहे सध्या, बीजेपीच्या आघाडीवर आहे.
काय कारण वाटतंय बीजेपी आघाडीवर असण्याचे?
सगळं सुधारणा झालेलं आहे, रोड रस्ते विकास, सगळं चौबाजूला विकास आहे, त्यामुळे बीजेपी.
कोण आहे तुमच्या प्रभागात बीजेपीचे उमेदवार?
कल्याणताई अंपळकर, धीरज परदेशी आणि आपला राजेश पवारच्या मिसेस आणि ते विनायक बापू शिंदे, आकाश शिंदे.
बर बर. आणि टक्कर कुणाच्यात वाटतेय जास्त?
अंपळकर आणि ते जोगी ना, त्यांचं म्हणजे.
ओके. आणि सरशी कोणाची होईल?
काय सांगता येणार, अटीतटीची निवडणूक अटीतटीची. बीजेपीचं काम चांगलं आहे.
ओके. काय कामं केलीत अंपळकर ताईंनी?
अंपळकर त्यांनी केलं काम, भरपूर काम केले, पवननगर विकास केला.
काम बघूनच मतदान केलं पाहिजे.
मग कल्याणी ताईंनी हे गल्ली गल्लीचे रोड केले सगळे. ते मग ते त्यांच्या बात ते म्हणे आमच्याकडे आलेले, हा रोड त्यांच्याकडे त्यांनी बनवून दिला आम्हाला.
मग आता काय, आता उमेदवारांकडे बघून जास्त मतदान होईल आकाशकडे की बापूजींकडे बघून मतदान?
बापूजी आणि राजेश पवार, प्रवीण पवार यांच्याकडनंच बघून करतील.
बर.
तिकडनं अंपळकर बी चांगले आहे.
अंपळकरांचं भाजपचे अध्यक्ष आहेत.
हा, त्यांचे बी घरचे उमेदवार आहे ना.
हा हा, चांगले चालतील का त्यांना?
ते बी
का त्यांनी काय कामं केली तिकडे? त्यांचा
केलं, त्यांच्या वार्डात केले ना त्यांनी काम.
आधीचा जो वार्ड होता त्यांचा तिथे केलेत काम.
केले. दोघं पार्ट्यांचं आपण काय सांगू शकत
नाही, म्हणजे दिसतंय कुणाचं नाव जास्त?
नाही, आपण काम बघतो,
काम बघून मतदान करणार.
हा.